आणि दरम्यान एक राष्ट्रीय पातळीवरून महत्त्वाची राजकीय अपडेट समोर येते, ते म्हणजे दिल्लीमध्ये देखील राजकीय हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. नवी दिल्लीमध्ये घडामोडी वाढल्याचं पाहायला मिळतंय, कारण अगदी काही वेळापूर्वी बैठक सुरू होती. Congress आघाडीची देखील दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. तत्पूर्वी एनडीएची बैठक झालेली आहे. नवी दिल्लीमध्ये राजकीय घडामोडी या वाढत असल्याचं पाहायला मिळतंय आणि यामध्ये जवळपास एनडीएच्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांना नेतेपदी मानलेलं आहे. जवळपास एकवीस जणांनी ह्या प्रस्तावावरती सही केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. माझे सहकारी प्रशांत सागवेकर आपल्यासोबत सविस्तर विश्लेषणासाठी जोडले गेलेले आहेत. प्रशांत सर, आपण पाहतोय एकीकडे दिल्लीमध्ये घडामोडी सुरू आहेत, राज्यामध्ये घडामोडी सुरू आहेत, मात्र दिल्लीमधली घडामोडी ही यासाठी महत्त्वाची आहे की सरकार कोणाचे येणार. मात्र विरोधकांची देखील बैठक काही वेळात सुरू होणार आहे. मात्र एनडीएच्या बैठकीमध्ये आता जवळपास नरेंद्र मोदी यांना नेतेपदी मानलेलं आहे. एकवीस जणांनी प्रस्तावावरती सही केलेली आहे. कसं पाहता या सगळ्या दिल्लीच्या घडामोडींकडे?
निश्चितपणानं खरं तर आता जी सभा बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये जवळजवळ चित्र स्पष्ट आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली आता ह्या जो काही पुढचा काम आहे ते सुरू होणार आहे आणि नेतेपदी निवड झाल्यानंतर आता सत्ता स्थापनेसाठी पंतप्रधान मोदी हे दावा करतील. खरं तर फार कठीण असं त्याच्यामध्ये काही चित्र आपल्याला जेवढं उभं केलं जात आहे आघाडीच्या माध्यमातून तेवढं ते नाहीये. क्लिअर बहुमत हे जे आहे आता रालोआच्या अखत्यारीमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी सज्ज आहेत आणि एकूणच हे जे काही चित्र आहे ते चित्र लवकरच स्पष्ट होईल, सत्ता स्थापनेचा दावा होईल आणि असं म्हटलं जातंय की आठ जूनलाच मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील.
अगदी प्रशांत सर, थोडं थांबवतो, तुमचा आवाज आवाज तुमचा नीटसा ऐकू येत नाहीये. थोडं तुम्ही माईक आपल्या वरती केला तुमचा कॉलरचा माईक, तर ते ठीकसं ऐकू येईल आणि त्यानंतर तुमचा मुद्दा पूर्ण करा.
माझा आवाज आता येतोय का व्यवस्थित?
नाही, आता येतोय.
पंतप्रधान पदासाठीचा जो दावा आहे तो लवकरच मोदी करतील आणि येत्या आठ जूनलाच मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील असं आत्ताचं चित्र आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आघाडी जी आहे, मोदी विरोधकांची जी आघाडी आहे ती सुद्धा सत्ता स्थापनेसाठी जोरदार प्रयत्न करेल अशा पद्धतीचं चित्र आता दिसतंय. बैठक आयोजित करण्यात आलेली आहे दिल्लीमध्ये आणि ही बैठक सुद्धा लवकरच पार पडेल आणि या बैठकीमधून सुद्धा निश्चितपणानं सत्ता स्थापनेसाठी किंवा कुरघोडी करण्यासाठी अशा पद्धतीचं राजकारण होऊ शकतं असं चित्र आहे. मात्र एनडीएकडे, रालोआकडे जी काही संख्याबळ आपण म्हणतो किंवा जो एक मॅजिक फिगर आपण म्हणतो ती मॅजिक फिगर त्यांनी केव्हाच पार केलेली आहे. त्याच्यामुळे फार मोठं कठीण गोष्ट काही आहे असं आत्ता तरी तरी चित्र नाही.
अगदी आता तरी तसं चित्र नाहीये, मात्र सत्ता स्थापन करण्यासाठी दिल्लीमध्ये हालचालींना वेग आल्याचं पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या ह्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी.